या सुजाताबाई, या तुम्ही. तुम्ही मुंबईहून आलात ना? बसा, बाबांपुढे बसा.
देवा, माझं लग्न होऊन 7 वर्ष झाली, अजून मुलबाळ नाही. मला एक मूल होऊ द्या बस, दुसरं काही नको मला. एवढीच इच्छा पूर्ण करा.
बालिके, तुला मूल होईल, पण 5 खेटी दरबारात घालाव्या लागतील.
घालेन बाबा, पण मला निराश करू नका.
नाही, तुला हे देव कधीच निराश करणार नाहीत. तुला अंगारा देतो, नीट सांभाळून ठेव आणि काय बोलतो ते नीट ऐक. जय रमेश देव प्राण शक्ती कपूर अजित रणजित परेश राव अमरीश पुरी, करा या बालिकेची इच्छा पुरी. 1.25 किलो लाडू, 1.25 किलो पेढे, 2 किलो बर्फी, 2.5 किलो हलवा घ्या आणि या बालिकेला एक बालक द्या. जय माधुरी करिश्मा डिंपल, गोष्ट हाय लय सिंपल. हा घे अंगारा, ध्यान दे जरा, पुढच्या गुरुवारी ये लवकर दुपारी. कुणाला सांगू नको, नवऱ्याला संगती आणू नको, विसरून जाऊ नको, वेळ नाही लावू नको. भारी तुझं रूप मला आवडले खूप, बस बोलू नको, चुप.
ये बाबा, तुला लय घाई झाली ना, बस बस बाबांपुढे बस.
बाबा, मला रात्रीची झोपच येत नाही, नुसतं क्रिकेटचे स्वप्न पडतात आणि मी दचकून उठतो झोपेतून. मला एक ताईतच बनवून द्या ना बाबा, बाकी तुमच्या अंगारात आता सगळं व्यवस्थित आहे.
बाळ घाबरू नकोस, आणि मी तुझ्या शिरावर असताना काळजी कशाला करतोस? ये पुढं बस, असा सगळं ठीक होईल. थांब, आता तुला मी ताईत बनवून देतो. जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळी, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर स्टेडियमची सावली. मारा एक फटका आणि जाऊ द्या सटका, उडून टाका खटका आणि करा माझी सुटका. बाळा, आता इथे आणि मी काय बोलतो ते लक्षात घे. जय कलंदर बिलंदर दलिंदर, घेतील तुला अंदर. बोल, विस्की आता आणतोस का नंतर? बोलू नको काय, मी गावठी पीत नाही. आगे येत आहेत आणि चल जा घाई घाई. मागा पुढे पाहू नको, वेळ लावू नको, चुकांडी देऊ नको, बाळा घरी जाऊ नको. अरे देव सारे कोपतील, तुझ्यावर टपतील, लय तुला चोपतील. निघ आता.
ए बायको.
आलात का डुलतच? म्हणतच येताल लेझीम खेळत येताल म्हणून.
आणि तूच म्हणले ना.
काय म्हणले मी? काय म्हणले?
दररोज पिऊन या म्हणून म्हणले ना, नाही म्हणले का तू?
मी म्हणले? कवा म्हणले मी?
पाण्याला जाताना म्हणले का मला?
जरा डोकं ठिकाणा ठेवत जा आणि कान उघडे ठेवून ऐकत जा. मी काय म्हणले तर, मी म्हणले मी चालले पाण्याला, घर उघडे, घरात कुत्र शिरल, दार लावून या का दारू लावून या म्हणले मी?
तरी मी विचार करायलो.
हजारदा सांगायला तुम्हाला, दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून.
तुझं उलट डोसकं आहे.
काय उलट डोसकं?
इथे दारूलाच पैसे नाही आणि सोडा कोणाच्या बापाचा आणू?
ते सोडा म्हणत नाही हो.
मग?
दारू प्यायची सोडून द्या म्हणते.
पण कमून?
25 माणसं मेली ती दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. ओली ओली पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून प्यालो, एकदा तरी मेलो का मी?
अहो, पाणी कमी जास्त टाकल्यानं काही फरक पडत नाही. ती दारूच अशी विषारी असती म्हणून 25 माणसं मेलेत म्हणून सांगायले ना.
कोणा येड्यानं सांगितलं तुला?
कोण्या येड्यानं नाही सांगितलं. कालचा पेपर वाचून बघा, पेपरात छापून आले.
काय म्हणून?
दारू पिऊन 25 माणसं मेलेत म्हणून.
उद्यापासून बंद.
खरंच ना दारू बंद?
नाही, पेपर बंद.
अरे बघतोस काय, हाण.
अन्याय करणाऱ्यांपेक्षा तो सहन करणारा अधिक मोठा गुन्हेगार असतो. उठा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, संघर्ष करा.
शर्मीली बाबा. सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा, हम बुलबुलें हैं इसकी, ये गुलसितां हमारा. East or West, India is the best. East or West, India is the best.